मुंबईच्या आझाद मैदानाकडे जाण्यापूर्वी अण्णासाहेब पाटलांनी पेटवलेली मशाल आता जरांगे पाटलांनी सिद्ध करून दाखवली.
बस, ओके. नमस्कार, मी अनिल गोळक, संपादक रयत क्रांती न्यूज. थेट जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या विषयावरती आज आपण आहोत मुंबई येथील दानाबंदर या ठिकाणी आणि या दानाबंदर या ठिकाणी खरी ज्योत आरक्षणाची पेटली ती अण्णासाहेब पाटलांमुळे. आज या झोपडपट्टीत याच ठिकाणी आपण या दृश्यामध्ये पाहतोय, हेच ते झाड ज्या ठिकाणाहून अण्णासाहेब पाटील आपला कार्यभार पूर्ण सांभाळत होते. हीच ती गल्ली, हेच तो मोहल्ला, हेच ते लोक जे की आता अण्णासाहेबांसोबत काम करणारे नसतील, त्यांचे कुणी मुलं बाळ असतील, त्यांचे कुणी हे असतील. मात्र याच ठिकाणाहून एक आनंदाची बातमी येते. सकाळी ज्या गोष्टीची भीती वाटत होती ती गोष्ट अशी होती, स्टॉप, हाच तो ठिकाण आहे की जिथूनच अण्णासाहेबांनी मराठा आरक्षणाची खरी ज्योत पेटवली होती आणि ती ज्योत मशाल क्रांतीच्या स्वरूपात झाली होती. मूळचे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील अण्णासाहेब पाटील 11व्या वर्षी या कॉलनीमध्ये आले होते, या ठिकाणी आले होते. स्वतः मिळेल ते काम करून अण्णासाहेबांना कामगारांविषयी जी तळमळ तयार झाली होती आणि त्या तळमळीमधून माथाडी कामगार आज सुखा समाधानाने जगतायत. ही परिस्थिती या ठिकाणी 4 दिवस राहिल्यानंतर आम्हाला आज 2025 साली कळली. परंतु हा जो दूरदृष्टीपणा होता तो अण्णासाहेबांचा, गोरगरिबांना, खेड्यापाड्यातील लोकांना च्या हाताला काहीतरी काम मिळायला पाहिजे आणि त्यांच्या घामाचा खरा मोबदला त्यांना मिळायला पाहिजे. माझा समाज कुठेतरी पुढे आला पाहिजे, माझ्या समाजाला शिक्षण मिळायला पाहिजे, शिक्षणाबरोबरच माझ्या समाजाला सर्व बाबीमध्ये तो सर्व सर्व परिपक्व झाला पाहिजे. हा उदारयुक्त आणि दूरदृष्टीपणा जो होता तो अण्णासाहेब पाटलांचा. अण्णासाहेब पाटील विधान परिषदेवर आमदार झाले. मराठा महासंघाची त्यांनी स्थापना केली, गाव तिथे शाखा केली, मराठा समाजाची एक वज्रमूठ तयार केली आणि ही वज्रमूठ मोर्चाच्या स्वरूपात या मुंबईमध्ये जेव्हा दाखल झाली, मोर्चाचं नेतृत्व अण्णासाहेब पाटील करत होते. स्वतःच्या समाजाला, समाजासाठी दिलेला शब्द पाळावा लागत होता आणि ते झालं. मराठ्याच्या आरक्षणाचा जो जागर झाला होता मराठा आरक्षणाभोवती, हे घोंगावणारं जे वादळ असं मशाल घेऊन उभं राहिलं होतं ना, त्या मशाल वादळाची बोळवण झाली ती केवळ आश्वासनावर. मी 24 तासात आरक्षण घेतल्याशिवाय उद्याचा सूर्यास्त न पाहणारे हे अण्णासाहेब पाटील या ठिकाणच्या याच ठिकाणी ही आता जुनी बिल्डिंग आहे, या आता त्यांचं नवीन ऑफिस झालेलं आहे, तो भाग वेगळा आहे, मात्र इथूनच ते काम करत होते.
आणि झालं असं, पहाटेची वेळ होती, कॉलनी भायखळ्याच्या तिकडे ते राहत होते आणि धाड दिवशी घराजवळ आवाज आला आणि मोठ्या मुलांनी जेव्हा घर उघडलं तेव्हा त्यांचे वडील नव्हते. ते नुसते त्यांचेच नाही, या सकळ मराठा समाजाचे नव्हते. तेव्हापासून आज 2025 सालापर्यंत मराठा समाजाला न्याय देणारे मराठा नेते झालेच नाहीत का? आणि मग आता प्रस्थापित आणि विस्थापित असलेले मराठा आमदार असतील, खासदार असतील, यापूर्वीचे मंत्री असतील, यांनी समाजाप्रती काय केलं की स्वतःच्या झोळ्या भरत राहिल्यात? ही परिस्थिती ह्या अण्णासाहेब पाटलांच्या दूरदृष्टीवरून निश्चित मानानं लक्षात येते आहे. एवढंच नाही तर ती आता पुढे त्या काळाच्या ओघामध्ये विनायक मेटे यांनी देखील मराठा नेतृत्वाचा पुढे येण्याचा प्रयत्न केला. पण आज मला या मुंबईच्या ठिकाणाहून निश्चित मानाने या ठिकाणी सांगता येते, मेटे साहेबांची या प्रस्थापित मराठा पुढाऱ्यांनी गळचेपी केली असणारच, याच्यात आता हे सत्य नाकारता येणारच नव्ह. असो, मेटे साहेब ही संघर्षाचे चळवळीतले नेते होते, पण त्यांचाही दुर्दैवी अपघात झाला. या मराठवाड्यानं, महाराष्ट्रानं गमावलेले हे रत्न जे होते, बाळासाहेब ठाकरे असतील, विलासराव देशमुख असतील, माजी मुख्यमंत्री, माजी विनायक मेटे आहेत, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे देखील आहेत. ह्या लोकांना, नेत्यांना पैशापेक्षा समाज प्यारा होता आणि ही घडी कुठेतरी बंद पडली होती. मात्र 2 वर्षात या बीड जिल्ह्यात एक असा हिरा पुढे आला जो पूर्वीपासूनच मराठ्यांसाठी झटणारा, मराठ्यांच्या वेदना जाणणारा जरांगे पाटील. मनोज दादा जरांगे हे मूळ बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील आणि शिरूर कासार तालुक्यातून काही कारणास्तव सध्या ते अंतरवली सराटी या ठिकाणी राहतात. आणि मग काय, मनोज दादा जरांगे सारख्या योद्ध्यानं आरक्षणाच्या मुद्द्यावर शस्त्र हातात घेतलं आणि पुन्हा या ठिकाणी मी सांगू शकतो, या घोंगावणाऱ्या राजकीय वादळा भोवती हे दीपस्तंभ, जे अण्णा साहेबांनी दिलेली मशाल आहे, ती दीपस्तंभ या घोंगावणाऱ्या वादळात त्यांनी पकडली आणि ती आज नेटानं आझाद मैदानावर आज 5व्या दिवसापर्यंत झटत होती. आणि आता कुठे प्रशासनाला घाम फुटलाय आणि त्यांनी आता GR काढायला सुरुवात केली. जरांगे पाटलांच्या मागण्या आता मान्य करायला सरकार गुडघे टेकून खाली बसले हे पाहणं आणि ही त्या ठिकाणी आपण आहोत. हे ठिकाण अतिशय आझाद मैदानावर हाकेच आहे. त्या ठिकाणी मी 4 दिवस वसरीला आहे.
या ठिकाणचे खरंच असं वाटलं नव्हतं झोपडपट्टी, अरे झोपडपट्टी नाहीये, आपल्या गावाकडले जसे लोक एकमेकांना सहकार्य करतात, साथ देतात, अशा या लोकांनी प्रेम दिलं आणि बोलता बोलता सांगितलं की पाटील पाटील म्हणताय, पण आम्हाला एक पाटील होते ते अण्णासाहेब पाटील. या ठिकाणी डोळ्याला पाणी येईल अशी घटना माझ्या डोळ्यासमोर आली आणि सबंध महाराष्ट्राला सुन्न करणारी जी घटना होती ती अण्णासाहेबांच्या निधनाची. आणि नंतर बोलावंसं वाटलं आणि थेट जरांगे पाटलांकडे आम्ही जाऊन आलो. तर जरांगे पाटलांचा पाचवा दिवस उपोषणाचा होता, पोटात अन्नाचा कण देखील नव्हता आणि अशाही परिस्थितीत एवढा मोठा हा मराठा समाज मुंबईमध्ये जमा करणं साहजिक आहे, मात्र हे सांभाळणं फार अवघड झालं होतं. कारण एकीकडे जरांगे पाटलाची तब्येत, महाराष्ट्रातल्या लोकांचे विचारधारा आणि मराठा समाजातील घराघरात हे आरक्षणाचं जे घोंगावणारं वादळ होतं त्यातला दीपस्तंभ जरांगे पाटलांना व्हायचं होतं आणि कायम ते त्या ठिकाणी थांबले आहेत. आणि म्हणूनच ह्या विजयाच्या दिशेनं हा हिरवा कंदील आता शासन प्रशासन हालचालीवरून कळतंय. आता आपण यापुढे पुन्हा आझाद मैदानावर जाणार आहोत, तिथील लाईव्ह दृश्य पाहणार आहोत. जरांगे पाटलांचा संपूर्ण जो दौरा असणार आहे इथून पुढचा, तो संपूर्ण त्यांचा सत्कार दौरा असेल, त्यांची मिरवणूक दौरा असेल, जे काही असेल ते आम्ही लाईव्ह माध्यमातून आमच्या दाखवणार आहोत. मित्रांनो, एक विनंती मात्र मी निश्चित मानाने करणार आहे, रयत क्रांती न्यूज या आमच्या वृत्तवाहिनीला नक्कीच एक लाईक, ही एक लाईक मला आणखी स्फूर्ती देईल, बळ देईल. एक सबस्क्राईब करा, मला तुमची सेवा करता येईल. एवढं बोलतो आणि थांबतो. शेअर ह्याच्यासाठी करा की मी बोललोय ते तुम्हाला आवडल्यास तुम्ही निश्चित इतरांनाही ते पाठवाल. धन्यवाद.